आपल्याकडे या पितळेचा पोलपाट लाटणा कधी नाही बघितलेली असते अशी गोष्ट.
वाव, एकदम वेगळा पीस.
हे सगळं लेकर केलेलं आहे, म्हणजे मेंटेनन्स फ्री.
त्याला टॅब दिलेला आहे.
हा, सगळ्यांना टॅब येणार आणि मेंटेनन्स फ्री, म्हणजे असं लेकर केलेलं आहे. हे काळा पडणार नाही.
अच्छा, वाव,
तवा आहे हा, हँडलवाला तवा आहे पितळेचा, एकदम हेवी येणार.
किती छान.
एक तांब्याचा बंब, हे पहिल्या प्रकारचं येतं.
आंब्याचा बंब.
हे वर्किंग आहे हा, छोटा भले असू द्या पण प्रॉपर वर्किंग बंब आहे, याला आपण वापरू शकतो.
अच्छा अच्छा, करू शकतो आपण.
येस येस, पकड.
पक्कड. आजीच्या काळात गेल्यासारखं वाटतंय <laughs> व्हिडिओ करताना. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण ठाण्यात नागरिक स्टोअरमध्ये आलेलो आहोत. आत्ता आपण पाहतो जुनी भांडी वापरण्याचं म्हणजे तांब्याची, पितळेची, भिडाची भांडी वापरण्याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. असं म्हणतात ना, जुनं ते सोनं. पुन्हा आपण जुन्याकडे वळत चाललेलो आहोत. तर अशाच भांड्यांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी एक करेक्शन करते. मी व्हिडिओच्या इंट्रोमध्ये म्हटलं नागरिक स्टोअर म्हणून, तर तसं नाही आहे. Naagrik Steel Centre असं या शॉपचं नाव आहे. सॉरी, मी चुकून बोलले. आत्ता येताना मी घोडबंदर रोडने आले, बसने आले, त्यामुळे मी इथे कोर्ट नाक्याला उतरले आणि हा आता समोर जो रोड दिसतोय जाताना, या रोडने सरळ आपल्याला जायचं आहे. ठाणा स्टेशनवरून जर आपण आलात तर वेस्टला बाहेर आल्यानंतर आपल्याला यायचं आहे कोपेश्वर मंदिरला. हे Bhaji Market आहे. या ठिकाणी आपल्याला बाटाचं शोरूम देखील दिसतंय. थोडंसं पुढे आल्यानंतर एक छोटीशी आतमध्ये गल्ली गेलेली आहे, ज्याचं नाव आहे Puja Galli no. 2. या गल्लीतून आपण आतमध्ये गेलो की हे Naagrik Steel Centre म्हणून शॉप आहे. नमस्कार.
माझं नाव संकेत कोठारी आहे. आपली दुकान Naagrik Steel Centre, Bhaji Market ठाण्यामध्ये इकडे आहे. म्हणजे प्रॉपर लोकेशन सांगायला गेलो तर Kopineshwar Mandir च्या समोर पूजा गळी इकडे आपली दुकान आहे. तर आपल्या दुकानात सगळं तुम्हाला अँटिक वस्तू भेटणार. तुम्ही पाठीमागे पण बघू शकता, मूर्ती, पंचधातूची मूर्ती, पितळेची भांडी, सगळं काय म्हणजे वन स्टॉप सोल्युशन आहे.
पितळेचं मला जास्त दिसतंय.
पितळेचा वगैरे सगळं तुम्हाला भेटेल.
जुन्याकडे आपण पुन्हा जातोय असं वाटतंय ना?
हा, आता हल्ली सगळे परत काशाची थाली झाली, पितळेचे टोपं झाले, तांब्याची भांडी झाली, हेल्थ कॉन्शियस जात आहे, तर त्याच्या हिशोबाने आता सगळं ते वापरलं जातं असं.
हां, हेल्थ कॉन्शियस लोक आता जास्त झाली आहेत. आपण ऑनलाईन सेल करता?
ऑनलाईन पण भेटणार, ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी भेटेल, कुठे पण पाहिजे तिकडे कुरिअरनी पाठवून देईल.
आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचा सांगता?
आपलं मोबाईल नंबर आहे 9820583334, याच्यावर करू शकता किंवा आपली वेबसाईट आता एका हप्त्यामध्ये पण येणार आहे, तर www.nagriksteelcentre.com याच्यावर पण तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
हां, ओके. अच्छा,
हे बघा, आपल्याकडे अशी पितळेची हांडी आहे, हे कलई केलेली हांडी आहे विथ लीड.
वाव, किती सुंदर आहे.
याच्यामध्ये तुम्ही सगळं जेवण बनवू शकता, सगळं काही. याच्यात तुम्हाला सगळी साईजेस भेटेल. ही छोटी साईज आहे, याच्यामध्ये अजून वरती 3 साईज येतात.
काय प्राइस आहे याची?
हे आपल्याला पडेल, हे येणार आपल्याला 1850 रुपयाला.
अच्छा, याच्यामध्ये किती साईज आहेत?
याच्यामध्ये मोठी घेतली तर 3 साईज येते, 2200, 2500 जसं घेणार.
3 साईज आहेत. अच्छा,
सेम याच पॅटर्नमध्ये आपल्याकडे आता ही दुसरी वस्तू आहे, हे पण हांडीसारखं वापरू शकतो विथ लीड.
वाव,
याच्यामध्ये पण बघा, हे सगळी साईजेस आहे, तुम्हाला साईज सगळी भेटून जाईल.
याची काय प्राइस आहे?
हे कलई केलेले आहे कुठला, हे आपल्याला येणार 2500 रुपयाला.
अच्छा, जशी साईज वाढेल तशी प्राइस वाढेल.
साईज वाढेल तशी. हे हेवी आहे,
आता हे कलई किती दिवस टिकते तरी अंदाजे?
हे आपलं अंदाजन 1.5 वर्ष टिकते, आपला यूजवर आहे, तुम्ही फ्रिक्वेंटली कसं यूज करता.
अच्छा
नॉर्मली वर्षा ते 1.5 वर्ष आरामात चालते कलई, काही प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, याला तार वापरायची नाही?
नाही, काय प्रॉब्लेम नाही, घासू शकतो.
चालेल, घासू शकतो.
म्हणजे एकदम रफ अँड ते चिटकणारच नाही, कलई केलेली आहे म्हणून काय प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा,
याच्यामध्ये आता हे बघा, तांब्यामध्ये पण आहे सेम वस्तू, कॉपरमध्ये कलई केलेला,
कॉपरमध्ये.
सेम आयटम विथ लीड कॉपरमध्ये.
याच्यामध्ये पण साईज आहेत.
याच्यामध्ये पण साईज भेटणार.
याची प्राइस काय?
हे आता मोठी साईज आहे, हे 3500ला.
ओके,
याच्यामध्ये छोटं घेणार तसं वेगवेगळं, आणि हेवी येतो एकदम, तुम्ही उचलणार तर तुम्हाला एकदम हेवी भेटणार.
हेवी आहे. हां,
तर याच्यामध्ये हांडी शेप लंगडी आहे, त्यामध्ये सगळे साईजेस येणार. अशी लंगडी येते, सर्विंगसाठी पण वापरू शकतो, गरम करू शकतो, बिर्याणी वगैरे वापरू शकतो, सगळे साईजेस येणार.
सर्विंगसाठी पण वापरू शकतो आणि जेवण बनवण्यासाठी, गरम करण्यासाठी वापरू शकतो. हे खूप सुंदर आहे, फ्लॅट एकदम. त्याची काय प्राइस आहे? खूप छान आहे. वाव,
एकदम पूर्ण कलई केलेलं आहे.
हे याचं डिझाईन आहे का आतून असं हे ठोक?
हे मठार केलंय, हॅमर्ड केलेलं आहे.
अच्छा,
हे बिर्याणी बनवायला वापरतात जास्त करून एकदम.
बिर्याणीसाठी हंडी टाईप.
हे आपल्याला येते 2500ला, मोठी साईज सगळ्यात.
2500. ओके, याच्यामध्ये किती साईज आहेत तरी अंदाजे?
याच्यामध्ये 7 साईज येतात, 1 2 3 4, हे 7वा नंबर आहे आणि हा फर्स्ट नंबर, असे 7 साईज येतात.
7 साईज आहेत. अच्छा, हा फर्स्ट नंबर आहे. ओके,
पूर्ण सेट येणार.
सेम आयटममध्ये आपल्याकडे तांब्याची पण आहे. कोणाला पितळ आवडतं, कोणाला तांबा आवडतं, सेम वस्तू तांब्यामध्ये पण आहे.
म्हणजे आपल्याला तांबं हवं, तांब्याची हवे असेल तांब्याची पण घेऊ शकतो.
तांब्याची हवे तांब्याची भेटणार, पितळेची पाहिजे पितळेची भेटणार.
दोन्ही व्हरायटीमध्ये आहे.
सेम आयटम कलई केलेली आणि 100% प्युअर कॉपर आहे. काही वस्तू मिक्स वगैरे काही येणार नाही.
पूर्ण वॉरंटी याची लाईफ टाईम.
प्युअरिटीची लाईफ टाईम वॉरंटी, प्युअरिटीची 100% गॅरंटी.
ओके.
कुठलीही वस्तू मिक्सिंग आली आपल्याकडे येणार. आता हे आपल्याकडे तांब्याची हांडी आहे. नॉर्मली पितळेची सगळीकडे भेटते, ही तांब्याची आहे.
तांब्याची आहे.
कोणी प्रिफर करतो कॉपरमध्ये जेवण बनवायला.
बरोबर.
आणि सगळी वस्तू आपल्याकडे कलई केलेली आहे ना. त्याच्यात सगळे साईजेस आहे आणि विथ कलई. कुठली पण भांडी वेगळी कलई करून कुठला, ही आपल्याला येईल 1550 रुपयाला.
याची प्राइस काय आहे? अच्छा, आणि या साईज आहेत वेगवेगळ्या, हो ना?
सगळे साईजेस आहे त्याच्यामध्ये, सगळे साईजेस भेटणार. सेम आता हे आपल्याकडे पितळेचे टोप आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन आहे, कलई केलेले पाहिजे आणि विदाऊट कलईचे पाहिजे ते पण भेटणार.
हां, ते सुद्धा मिळतील.
कोणी कोणी चहाला विदाऊट कलईचे प्रिफर करतात, प्रसादाला कलई लागत नाही, तर त्याच्यासाठी घेतलं तर तुम्ही विदाऊट कलईचे पण टोप भेटेल आणि हे कलई केलेले टोप आहे.
ओके. अच्छा. अच्छा, याची काय प्राइस आहे या छोट्या टोपाची?
याच्यामध्ये पण तुम्हाला पाहिजे तेवढी मोठी साईज भेटेल. 450 रुपयाला.
450. ह्याच्यामध्ये ह्या किती साईज आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला 24 नंबरपर्यंत साईज भेटते.
ओ अच्छा अच्छा, बरेच मोठे येतात.
म्हणजे हा 18ची साईज झाली, 24 नंबर, 28 नंबर पाहिजे तेवढं मोठे भेटणार.
बरेचसे प्रसादाला वगैरे वापरले जातात.
म्हणजे हा प्रसाद आला, 5 किलो प्रसाद झाला, 7 किलो प्रसाद झाला, जेवढी साईज पाहिजे तसं भेटेल.
अच्छा, बरोबर.
आणि हा मेन हे आहे आपलं तांब्याचे टोप. नॉर्मली पितळेचे टोप तुम्ही बघितले असणार, तर तांब्याचे टोप भेटत नाही.
तांब्याचे. हां. अच्छा, याला कलई नाही आहे का आत्ता केलेली?
कले करून कले पाहिजे तर कले करून पण भेटेल.
अच्छा, हे विदाऊट कलई आहे.
हे विदाऊट कले केलेले आहे. अच्छा, तुम्हाला जर कले केलेले टोप पाहिजे तर कले केलेले पण भेटणार.
तर ते सुद्धा मिळतील. असे याच्यामध्ये या वेगवेगळ्या साईज आहेत. याच्यापेक्षा मोठी सुद्धा आहे. आत्ता इथे आपण मोठी आहे.
हा, याच्यापेक्षा पण मोठी भेटणार तुम्हाला.
ओके.
आता आपल्याकडे हे बघा, पितळेची कढई
कढई आहे.
कलई केलेली आहे. याच्यात पण तुम्हाला सगळं ऑप्शन भेटेल, विदाऊट कलई केलेला, कलई केलेला. तर हे पितळेची कढई कलई केलेली आहे. नॉर्मली काय कस्टमरांना पटकन पाहिजे असतं, कोण लांबून येतो कसं येतो, तर आपण कलई करून ठेवतो सगळं.
हो, बरोबर. काय प्राइस आहे याची?
कुठली ही आपल्याला पडेल 850 रुपयाला.
850.
हेवी आहे एकदम क्वालिटी.
हेवी आहे.
याच्यामध्ये विदाऊट हँडलचे पाहिजे तर विदाऊट हँडलची पण भेटणार.
अच्छा अच्छा, विदाऊट हँडलचे पण आहेत.
विदाऊट हँडलची पाहिजे तर ही पण आहे विदाऊट हँडलची.
अच्छा,
याच्यामध्ये पण सगळे साईजेस भेटेल, विथ कलई विदाऊट कलई पण भेटणार.
छान पसरट आहे. याच्यामध्ये पण सगळी साईज अवेलेबल आहेत. विदाऊट कलई पाहिजे, विदाऊट कलई सुद्धा मिळेल, आपल्याला जसं पाहिजे तशी.
पितळेची लंगडी आहे, कलई केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला विदाऊट कलई केलेली पाहिजे तरी चालते, पण 99% लोक कलई केलेली आहे.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
कुठला हे 500ला पडतं.
प्राइस आहे 500ला. अच्छा, याच्यामध्ये या साईज आहेत, हो ना?
सगळ्या साईजेस भेटणार. बाहेरची मोठी ते 18 नंबरची साईज येते, 10 ते 18.
असं पण आपण नॉर्मली कोटिंगची भांडी घेतो त्याची पण प्राइस एवढीच असते.
नॉर्मली जवळ जास्त हेच असतं, एवढं रेंज नसतं.
आपल्याला वाटतं की तांबा पित्तळ महाग आहे, पण ते तसं नाही आहे, हो ना?
आणि मेन तर हे शरीरासाठी चांगलं आहे.
चांगलं आहे. आणि आपण रियूज पण आहे म्हणजे आपण हां हां,
रियूज पण आहे याला. तुम्ही जर सपोज आज घेतलं आणि 10 वर्षांनी तुम्ही रिसेल केलं तर तुम्ही जेवढ्याला घेतलं असेल जवळपास तेवढं पैसे परत येणार असं.
परत येणार, बरोबर.
म्हणजे याला रिसेल व्हॅल्यू पण चांगली असते आणि मेन तर सगळ्यात बेस्ट शरीरासाठी चांगला आहे असं.
शरीरासाठी खूप चांगलं आहे.
आता हे फ्राय पॅन आहे, पितळेचा फ्राय पॅन कलई केलेला.
हे काय? अच्छा, याची प्राइस काय आहे?
कुठला? हे 750ला.
750. ओके. ह्याच्यामध्ये पण साईज आहेत?
सगळे सायझेस भेटणार, मोठी वगैरे.
ओके.
आता मेन आहे पितळेचा तवा आहे, हा हँडलवाला तवा आहे पितळेचा, एकदम हेवी येणार, एकदम जड आहे.
हे खूप वेगळं आहे. वाव, किती छान. ह्याच्यात करपणार नाही?
करपणार कसं, हातात उचलून बघणार तुम्हाला कळून जाईल, एकदम वेट आहे.
नाही ना? बापरे, <laughs> एका हाताने उचलूच नाही शकत.
<laughs> याच्यामध्ये कोणाला हँडलवाला आवडतं, कोणाला विदाऊट हँडल, तर आपण विदाऊट हँडलचे पण बनवलं.
हा, काही जणांना हँडल नको असतं, बऱ्याच जणांना हँडल नको असतं.
तर याच्यात विदाऊट हँडलचे पण बनवलं.
हा, काय प्राइस आहे याची?
कुठला आहे ना, हे 2200 रुपयाला, हा 1850.
हा हा, आणि हा 1850. आणि बरीच वर्ष टिकत असेल हा. हो ना?
हे याला काय होतच नाही, काय प्रॉब्लेम, कोटिंग नाही, काय नाही, जे मटेरियल आहे तोच आहे.
काही होतच नाही, कोटिंग नाही, काहीच नाही. मस्त.
हे आता पितळेचा सॉस पॅन आहे, चहा करायचा भांडा, हे पण कलई केलेलं आहे.
चहाचं भांड.
याच्यात विदाऊट कलई केलेलं पाहिजे.
वाव, काय प्राइस आहे याची?
कुठला? हे आपल्याला येणार 800ला विथ कलई केलेला आहे.
800.
याच्यात विदाऊट कलई केलेलं पाहिजे तरी पण भेटणार.
अच्छा, असं चहा करतात लोक विदाऊट कलईवाला.
चहा करतात, सॉस बनवायला वगैरे काय पण यूजसाठी कामाला येणार.
हा,
आता हे आहे पितळेचे खलबत्ते.
खलबत्ते. अरे वा, 3 साईज मध्ये आहेत का हे?
हे पहिले नाही, याच्यात 5 साईज येते टोटल, मी 3 साईज दाखवलेले.
5 साईज आहेत. अच्छा, याची काय प्राइस आहे?
कुठला? हे 2250ला आहे, सगळ्यात मोठा आणि हेवी एकदम.
हा 2250. अच्छा, एका हाताने नाही उचलू शकत.
हे उचलून बघितलं की तुम्हाला <laughs> कळत आहे.
<laughs> नाही उचलू शकत. छान आहे.
पितळेची पकड
पक्कड. आजीच्या काळात गेल्यासारखं वाटतंय <laughs> व्हिडिओ करताना.
नॉर्मली आता सगळे आता परत तेच ट्रेंड आला, परत लोक पितळेची वस्तूला परत प्रिफर करतायत.
हा, परत तेच आलंय. हो. याची प्राइस काय आहे?
कुठला? हे 550ला पितळेची पकड.
550. अच्छा,
आता हे आहे आपली केटली, हे पण कलई केलेली आहे, आतून पूर्ण कलई केलेली आहे.
केटली चहाची, आतून पूर्ण कलई आहे.
हा, आणि मस्त केटली आहे चहाची.
अच्छा
याला गॅसवर पण ठेवू शकतो डायरेक्ट, म्हणजे गॅसवर ठेवून तुम्ही डायरेक्ट गरम पण करू शकता.
अच्छा, गरम करू शकतो. प्राइस काय याची?
कुठली? हे 2250 ला.
2250. सुंदर आहे.
याच्यामध्ये पण साईजेस भेटतात हे.
याच्यामध्ये पण सायझेस आहेत.
हां, सगळ्या आयटममध्ये साईजेस भेटणार.
ओके,
जे पण आयटम मी दाखवतो त्या सगळ्या आयटममध्ये साईजेस भेटतात.
सगळ्यामध्ये सायझेस आहेत.
पितळेची चिमटा,
चिमटा. हा,
सगळे अँटिक आयटम आहे याच्यामध्ये. चिमटा आहे म्हणजे पापड वगैरे हे करायला, पुरी करायला.
मस्त.
Unique unique antique antique piece आहेत.
सगळं.
सगळ्या प्रकारचे चमचे आहेत.
आता हे पितळेचे चमचे झाले. आपल्याकडे पितळेचे जेवायचे चमचे पण भेटणार.
हो का?
आणि हे आता आपलं सगळे नॉर्मल डेली यूजसाठी कलता आहे, हा चमचा झाला, झारा झाला, हा पण पलटा आहे, हा पण चमचा झाला डाळीसाठी वगैरे.
झारा, हा कलथ्यासारखाच आहे. हा चमचा आहे, हा चमचा आहे. झारा, कलथा, डाव डाळीसाठी. हे काय रेंजने आहेत तरी अंदाजे?
300, 350, 400 त्या रेंजमध्ये सगळे येणार.
350. ओके.
आता आपल्याकडे या पितळेचा पोलपाट लाटणार, कधी नाही बघितलेली असते अशी
वाव, एकदम वेगळा पीस.
वेगळा आयटम.
काय प्राइस आहे याची?
हे आपल्याला 1550ला पडतो. पोलपाट आणि लाटणा दोघं, आणि हेवी येणार.
1550. दोन्ही मिळून. हे हेवी असेल खूप.
याला तुम्ही नॉर्मल लोक रुखवताला द्यायला वगैरे कामाला येतात आणि यूज पण करू शकता याला, काय प्रॉब्लेम
हां, यूज पण करू शकतो. सुंदर आहे.
नाही. पितळेचे डबे, आता स्टील पासून लोक परत पितळ्यावर आले. याच्यामध्ये आपल्याकडे सगळे साईजचे डबे भेटणार.
अच्छा
हे मोठे, याच्यापेक्षा मोठे डबे, सगळे साईजचे डबे भेटणार.
अच्छा. याची प्राइस काय आहे तरी अंदाजे?
कुठला? हे आपल्याला 600ला पडेल.
600. ओके.
हे सगळे टाईपचे डबे भेटणार.
आणि याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या साईज आहेत.
हा पूर्ण सेट येतो, तुम्हाला साईज जे पाहिजे ती साईज भेटणार.
अच्छा अच्छा. तरी किती साईज आहेत याच्यामध्ये?
याच्यामध्ये तुम्हाला समजा ना टोटल 24 साईज असतात. या साईजच्या वरती 24 साईज अजून असतात.
24. ओके.
मतलब तेवढा मोठा 5 किलो 10 किलोचे डबे सगळे भेटतात.
अच्छा. हे पण खूप सुंदर आहे.
हे मग पितळेचा मसाला डबा आहे,
मसाला डबा. अरे वा.
प्रॉपर पितळेची वाटी वगैरे. आणि हे लेकर केलेला मसाला डबा आहे, म्हणजे याला तुम्हाला बाहेरून वगैरे धुवायची गरज नाही. जे काळा पडतं हे काळा पडणार नाही.
पडणार नाही. अच्छा.
याला प्रॉपर लेकर केलेला.
ओके. याच्यामध्ये दोन साईज आहेत का? एक ही एक साईज, ही एक साईज.
याच्यात दोन साईज आहे, ही एक साईज छोटी आणि मोठी.
याची काय प्राइस आहे?
कुठला? हे 1500 रुपयेपर्यंत आहे.
1500. अच्छा. हे या डब्यातलंच आहे का?
हे सगळं डब्यातलं आहे, स्पून वगैरे सगळे संगती येणार.
अच्छा. स्पून आणि ते वरचं हँडल असेल उघडण्यासाठी.
हे नॉब आहे, याच्यावरचा नॉब आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे, ही मोठी साईज पण आहे. हे 2200 पर्यंत पडेल.
हो. डबे सेमच असतील, फक्त मोठे आहेत एवढंच ना?
हा डबीची साईज मोठी झाली, वाटीची साईज मोठी झाली आहे,
हां, म्हणजे वाटी आणि डबे बाकी हेच तेवढेच आहेत, क्वांटिटी तेवढीच आहे.
वस्तू तेच आहे. हा, ते नॉर्मल जे आपले मसाला डब्बा येतात त्या साईजचे.
याची प्राइस 2200. अच्छा.
हे 2200 रुपयाला आहे.
2200 रुपये.
हे आपला आहे कासा थाली सेट. नॉर्मली आता जेवायला पण लोक काशाची वस्तू घेतात,
हो. अरे वा.
म्हणजे
वटवृक्ष आहे याच्यावरती.
याच्यामध्ये लेझर प्रिंट केलेलं आहे, चांगलं दिसतं.
अच्छा
विदाऊट लेझर प्रिंट पाहिजे, विदाऊट लेझर प्रिंट पण भेटणार.
अच्छा.
हे तुम्हाला मी एक व्हरायटी दाखवतो, याच्यात कमीत कमी तुम्हाला 10 प्रकारची व्हरायटी अजून बघायला भेटेल.
अच्छा,
फक्त प्लेटमध्ये हे सगळं
व्हरायटीमध्ये म्हणजे काय असणार? जसं की वाट्या याच्यामध्ये दोन शेप डिझाईन वेगळी असणार.
शेप थोडं वेगळं असेल, प्लेट डिझाईन वेगळी असणार असं.
अच्छा, पीस पण कमी जास्त असतात की एवढेच असतात?
हां, म्हणजे एक वाटी कमी येणार आणि तुम्हाला जसं बनवायचं असेल तर बनवू पण शकतो, काय प्रॉब्लेम, कस्टमाइज पण करू शकतो.
अच्छा, जसं पाहिजे तसं, म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून देता. याची प्राइस काय आहे?
कुठला? हे 2550 रुपयाला, प्युअर कासा.
2550. प्युअर काशा, मस्तच आहे.
तुम्ही हातात घेऊन बघणार तर तुम्हाला वेट कळेल असं, एकदम हेवी वेट आहे आणि प्युअर कासा.
एका हातात नाहीच पकडू शकत. <laughs>
आता मी तुम्हाला पितळेची ग्लासेस दाखवतो. हे सगळं वेगवेगळे डिझाईनचे ग्लासेस आहेत, तुम्ही बघू शकता. त्यात खूप व्हेरायटी आहे आपल्याकडे.
काय रेंजने स्टार्ट होतात ही?
250 रुपीज.
250 रुपीज. अच्छा,
हे लेटेस्ट आहे, म्हणजे पितळेची वाटी तर आपल्याकडे भेटेलच, पण हे आता नवीन आलेले आहे. हे मीनाकारी केलेले आहे, याच्यात ग्लास पण आहे.
मीनाकारी ना? काय प्राइस आहे या ग्लासची?
कुठला? 250ला.
250. सुंदर आहे खूप, हेवी पण आहे.
हेवी आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट.
हा, तसंच हा ग्लास सुद्धा मीनाकारी वर्क केलेलाच आहे. छान आहे. हे खूप वेगळं आहे.
तांब्याचा बंब हे पहिल्या प्रकारचं येतं.
आंब्याचा बंब.
हे वर्किंग आहे, हा छोटा भले असू द्या पण प्रॉपर वर्किंग बंब आहे, याला आपण वापरू शकतो.
अच्छा अच्छा, करू शकतो आपण, पाणी तापवू शकतो हो ना?
येस येस, पाणी तापू शकतो.
<laughs> काय प्राइस आहे याची?
प्रॉपर वर्किंग बंब आहे. कुठला? हे 2200 रुपयाला पडतो.
हा, वा, आम्ही तापवलं याच्यामध्ये पाणी.
असं प्रॉपर आहे, याला आपण तुम्ही उघडू शकतो. हे बघा सगळं
मस्त.
जसं बंब असतो पूर्वी काळाचा तसं सेम.
असं याच्यामध्ये कसं पाणी तापवताना धुराचा त्रास होत नाही, धूर वरून निघून जातो ना. हे पण छान आहे.
तांब्याचा छोटा मटका आहे, सेम आपण बघितलं तसं लेकर केलेला.
छोटा मटका आहे. अच्छा, काय प्राइस आहे याची?
कुठला? हा 1800ला. क्वालिटी आहे, पूर्ण लेकर केलेला.
1800. अच्छा. हा जो छोटासा तांब्याचा बंब आहे त्याची प्राइस आहे 1800 रुपये, चुकून 2200 रुपये सांगितली. आणि अजून एक सांगते की तांब्या पितळेची जी भांडी असतात त्याची प्राइस थोडीशी मागे पुढे होत असते.
आपल्याकडे मग हे वेगवेगळ्या प्रकारचे शुगर पॉट म्हणा किंवा बेडरूम बॉटल म्हणा, म्हणजे डायनिंग टेबलवर ठेवायला, येस डायनिंग टेबलवर ठेवायला किंवा रात्री पाणी भरून सकाळी पाणी प्यायला वगैरे.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. हे काय असं ग्लास आहे का?
सगळं ग्लास सारखा याच्यामध्ये ठेवायचा, घेतलं आणि पाणी प्यायचं.
अच्छा, किती शेप छान आहे. हे पूर्वी असं राजदरबारामध्ये वगैरे असायचं.
हा शेप आहे, हे सगळं असं शेपचे
अच्छा, ग्लास दिलेला आहे.
ग्लास दिलेली आहे, शेप वेगवेगळे आहे.
काय रेंजने म्हणाला ते?
हे तुम्हाला 550 पासून स्टार्ट आहे. 550 पासून स्टार्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे 750, 850, 950.
550 पासून स्टार्ट होतात. ओके.
हे सगळं हे तर कमी दाखवली, याच्यापेक्षा अजून डबल व्हेरायटी आहे आपल्याकडे.
अच्छा, व्हिडिओमध्ये सगळं नाही दाखवू शकत, त्याच्यासाठी आपल्याला शॉपमध्ये यावंच लागेल, हो ना? छान आहे.
हे सगळं वेगवेगळ्या प्रकारचे तांब्याचे मटके आहेत, तुम्ही बघू शकता. हे सगळे लेकर केलेलं आहे, म्हणजे मेंटेनन्स फ्री.
त्याला टॅब दिलेला आहे.
हा, सगळ्यांना टॅब येणार आणि मेंटेनन्स फ्री, म्हणजे असं लेकर केलेलं आहे. हे काळा पडणार नाही लवकर.
अच्छा,
नॉर्मली काय तांबा लोक कमी कशाला यूज करतात की आपल्या इकडे हा वापरत नाही, की हवा लागते काळा पडतो.
लवकर काळं पडतं, त्याच्यामुळे पण लोक वापरत नाहीत. साफ करणं त्रासदायक होतं.
हे काळे पडणार नाही, म्हणजे तुमच्या किचनचा पण शो वाढेल आणि दिसायला पण मस्त आणि मेन तर आपल्या शरीरासाठी पण चांगला.
शो वाढेल. काय प्राइस आहे यांची?
हे तुम्ही घेणार तसे 3500चे आहेत, 3000चे आहेत, 2500चे आहेत, म्हणजे 1000 रुपयापासून स्टार्ट आहेत छोट्या साईजवाले वगैरे सगळे.
अच्छा, 1000 रुपयापासून स्टार्ट आहेत.
हां,
1000 तरी अंदाजे हे किती लिटर असेल?
आता हे सगळे 10 लिटरचे मटके आहेत ॲव्हरेज.
10 लिटरचे आहेत. अच्छा
हां, हे बघा, हे बघायला गेले तर हा 3500ला पडतो, हा 3200ला, हा 2800ला, हा 3800ला.
अच्छा, ओके. अच्छा, आणि हे असं मोठं असल्यामुळे क्लीन करायला आतून सोपं जातं, हो ना?
याच्यामध्ये लो रेंजचे मटके पण येणार सर. क्लीन करायला इझी आहे, तुम्ही डायरेक्ट तुमचा हात आतमध्ये जाईल, म्हणजे साफ करायला इझी आहे
हां, तेच, त्यामुळे व्यवस्थित क्लीन करता येतं.
असं.
सुंदर आहेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. आपल्या एका छोट्याशा कमेंटमुळे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं, वेळात वेळ काढून आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.